स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या या चॅनलमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर बघा, आता उद्यापासून मार्गशीर्ष गुरुवाराची सुरुवात होणार आहे आणि आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हव्या तशा सेवा करणार आहोत. आणि त्याचबरोबर आपल्याला कोणत्या कोणत्या गोष्टी करायच्या आहे, कोणत्या नाही आणि सगळ्या गोष्टींबद्दल माहिती मी बऱ्यापैकी व्हिडिओजमध्ये तुम्हाला सांगितलेली आहे. पण एक महत्त्वाची गोष्ट जी माझ्याकडनं तुम्हाला सांगायची राहिली होती ती म्हणजे की आपण ह्या मार्गशीर्ष महिन्यात एखादी गोष्ट आणा किंवा नका आणू, तुमच्या घरात कोणतीही गोष्ट त्या त्याची म्हणजे ती विकत घ्या किंवा नका घेऊ, पण तुमच्या घरात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती तुम्हाला घ्यायची आहे. ती म्हणजे एक अशी गोष्ट ज्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते, माता लक्ष्मी आपल्या घरात तिचं तिचं आगमन होतं, ती आपल्या घरात स्थायी रूपने स्थिर ह्याच्याने स्थिरतेने ती आपल्या घरात वास करते, अखंड तिची आपल्या घरात ती अखंड नांदत असते. तर अशा अशी कोणती ती गोष्ट आहे ती आपल्याला आणायची आहे. मी तुम्हाला अगदी खूप लिस्ट देत बसणार नाहीये, महत्त्वाची एक <coughs> गोष्ट जी सांगणार आहे. कसं आहे ना, आपण दरवेळेस ठरवतो दिवाळीत मी ही गोष्ट घेणार आहे, मग धनत्रयोदशीला मी एक गोष्ट घेणार आहे, मग त्यानंतर त्याच्या आधी गणपतीत मी म्हणजे गौरी पूजनाच्या वेळेस एखादी गोष्ट घेणार आहे. तर काय करायचं ना, आपण आपण घरातल्या स्त्रियांनी शक्यतो आपलं बजेट असं प्लॅन केलेलं असतं की आपण एखाद्या शुभ मुहूर्तावर त्या गोष्टी घ्याव्या. तर मी तरी आजपर्यंत आतापर्यंत माझ्याकडे ज्या ज्या गोष्टी आहेत, जसं त्यामध्ये तुम्ही कोणतीही गोष्ट घ्या, कुठलं यंत्र घ्या, कुठलं कुठलं पुस्तक घ्या, कोणतीही गोष्ट घ्या, मी त्याची म्हणजे ती ठरवलेलं आहे की मी ह्या ह्या वेळेस घेईल. कारण एकदम सगळ्या गोष्टी घेणं कधी कधी शक्य होत नाही, एकदम सगळ्या गोष्टी विकत आणणं शक्य होत नाही, कारण बजेट मॅटर करतं, सगळ्या गोष्टी मॅटर करतात. त्यामुळे मला तरी असं वाटतं की मला तुम्हाला ही गोष्ट सांगायची खरंच गरजेची होते की तुम्ही तुमच्या घरात जर का तुम्हाला असं वाटत असेल की मी महालक्ष्मीची सेवा करावी, मला खरंच इच्छा आहे की माता लक्ष्मीने माझ्या घरात अखंड स्थायी रूपात माझ्या घरात राहावं, तर त्यासाठी मार्गशीर्ष महिन्यात रोज करण्यासारखी एक सेवा मी तुम्हाला सांगणार आहे. आणि ती सेवा म्हणजे माता लक्ष्मीला प्रसन्न करण्याची सेवा जी आहे ती कुंकुमार्चन सेवा आहे, ज्याचा व्हिडिओ ऑलरेडी मी अपडो अपडेट केलेला आहे, याच्या आधीच तो व्हिडिओ आलेला आहे, तर तो नक्कीच तुम्ही बघा. खूप साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला करायचा आहे. अगदी सोळा वेळा श्रीसूक्ताचं पठण करून किंवा एक वेळा बघा, देवीला मोजमाप नसतो, देवीला भाव महत्त्वाचा असतो, त्यामुळे ती एक गोष्ट महत्त्वाची आहे. तर तुम्हाला नक्की काय आणायचं आहे, तर तुम्हाला तुमच्या घरात श्रीयंत्राची स्थापना करायची आहे. आता तुमच्या घरात श्रीयंत्र अजूनपर्यंतही नसेल तर मी आवर्जून तुम्हाला म्हणेल, तुम्ही साधं छोटंसं पत्र्याचं छोटं आणा, पण श्रीयंत्र घेऊन या. आत्ता तुमची परिस्थिती छोटं आणण्याची असेल तर ते चालेल, कारण दिं दिंडोरी प्रणितातलं जे श्रीयंत्र आहे, जे छोट्या छोट्या साईजमधलं आहे, ते शक्यतो अकराशे रुपयापर्यंत येतं. ते तुम्ही हळूहळू हळू, आता समजा तुम्हाला आत्ता जमत नसेल तर हळूहळू थोडे थोडे पैसे साठवून येत्या पुढच्या दिवसांमध्ये म्हणजे पाडव्यापर्यंत तरी आणायची आणायचं बघा. कारण काय आहे ना, तुम्हाला तुमच्या घरात अशा काही गोष्टी नक्की गरजेच्या आहेत ज्याच्याने माता लक्ष्मी आकर्षित होते. पण फक्त ती आणून ठेवायची का, तर नाही. रोजच्या रोज कमीत कमी पाच वेळा, अकरा वेळा, सोळा वेळा त्यावर कुंकुमार्चन झालं पाहिजे. तुमच्या तोंड तोंडाने माता लक्ष्मीच्या एखाद्या मंत्राचं तरी जप झालं पाहिजे. आता मी जेव्हा पूजेला बसते, जेव्हा काही करते, तेव्हा मी मंत्रस्तोत्र म्हणत पूजा करत असते. त्यामुळे मला वेगळं असं बसून करायला कधी कधी, कारण मला माहिती आहे माझ्या मागे किती कामं आहेत, तर मी ते करू शकणार नाही, वेगळी बसून करणार नाही. तर मी जेव्हा जेव्हा माझ्या पूजा करते, बाकीच्या गोष्टी करते, तेव्हा मी मंत्रस्तोत्र म्हणत असते. म्हणजे ज्यामध्ये स्वामींचा मंत्र आहे, ज्यामध्ये अवधूत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दिगंबरा दिगंबरा, त्याचबरोबर माता लक्ष्मीचा मंत्र ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः, विष्णू गायत्री मंत्र आहे. असे भरपूर म्हणजे आपल्या सर्व देवतांची नावं आपल्याला घ्यायची असतात. अशा पद्धतीने मी करत असते. तर श्रीयंत्रावर, श्रीयंत्र जी माझी स्थापना केलेली आहे त्यावर आपण कमळगट्ट्याची माळ ठेवतो. तर आता श्रीयंत्र आणलं, आता कमळगट्ट्याची माळ अगदी शंभर रुपयापर्यंत मिळते. मी तुम्हाला सांगेल फक्त एक्कावन्न मणीची माळ घ्या, एकशे आठ मण्यांची घेऊ नका. का मी सांगते, कारण ती खूप मोठी होते. श्रीयंत्र जो छोटा आहे त्या छोट्या श्रीयंत्रावर एकशे आठ मण्यांमुळे तो सगळा श्रीयंत्र झाकला जातो, त्यामुळे तो दिसत नाही. तर कृपया करून एक्कावन्न मण्यांची माळ घ्या, छोटी अगदी सत्तर ऐंशी रुपयापर्यंतच येते. माझ्याकडे एकशे आठ मण्यांची आहे, तर ती मी आता तिजोरीत ठेवणार आहे आणि एक्कावन्न मण्यांचीच आणणार आहे, जी श्रीयंत्राच्या अवतीभोवती मला ठेवता येईल आणि श्रीयंत्रावर व्यवस्थित मला कुंकुमार्चन करता येईल. अशा पद्धतीने या गोष्टी ज्या आहे मी करणार आहे. कारण एक्कावन्न वर तुम्ही दोन वेळा एकशे आठ म्हणून श्रीयंत्राचं म्हणजे कुठल्याही मंत्राचं जे आहे ते पठण करू शकता. तर काहीही झालं, कुठलीही गोष्ट झाली, बघा बाकीच्या सगळ्या गोष्टी बरेचसे जण सांगतात माळ घ्या, हे घ्या, ते घ्या. मी तुम्हाला सांगेल एखाद्या वेळेस कमळगट्ट्याची माळही आत्ता तुमच्याकडे नसेल तरीही चालेल, पण श्रीयंत्र आवर्जून तुमच्या देवघरात स्थापन करा. देवघरात हे श्रीयंत्र असलंच पाहिजे. आधीच्या काळात बघा, आधीच्या काळात श्रीयंत्र जे चपटं पत्र्यावरचं असायचं, तर ते सुद्धा तुमच्या घरात ते असेल ना, त्यावर कुंकुमार्चन करा. आणि त्याचबरोबर आता बऱ्याचशा जणांचा प्रश्न होता की एवढ्या सगळ्या सेवा कशा करायच्या, एवढ्या सगळ्या सेवा आम्ही वर्किंग आहोत, आमच्याकडनं होत नाही, तर कशा करायच्या. तर त्यासाठी मी तुम्हाला एक खूप छान व्हिडिओ घेऊन येत आहे, त्यामध्ये सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे त्या व्हिडिओला बघण्यासाठी आवर्जून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नक्कीच मी तुम्हाला सांगेल की त्या गोष्टी कशा मॅनेज करायच्या. ते झालं तर श्रीयंत्र नक्की घेऊन या. श्रीयंत्राची सेवा रोज पाच वेळा, सात वेळा, अकरा वेळा, सोळा वेळा, तुम्हाला जेवढी इच्छा होईल तेवढ्या वेळा कुंकुमार्चन करणं सवय लावा. म्हणजे तुम्हाला वेगळी अशी सेवा करायला, वेगळं असं करत बसायला तुम्हाला म्हणजे असा वेळ लागणार नाही आणि तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने ह्या ज्या छोट्या छोट्या सेवा आहेत त्या आपल्याला करत राहायला हव्या. कारण ह्याने काय होतं, याने आपल्या मनाची शांतता पण आपल्याला मिळते, आपल्याला थोडंसं प्रसन्नही वाटतं आणि त्याचबरोबर आपल्याकडून आवर्जून त्या सेवा होत राहतात. आपल्या समोर असेल ना, मग त्यावर कुंकू असेल ना, तर मग त्यावर सेवा करत राहा. मी तुम्हाला शक्यतो तुम्हाला सांगते मी कसं करते, मी शुक्रवारी जे वैभव लक्ष्मीचे व्रत करते तेव्हा शुक्रवारी कुंकुमार्चन करते, सलग त्यावर सात दिवस कुंकुमार्चन करते आणि परत शुक्रवारी त्याची परत स्थापना करून करते. काय होतं ना, बरेचसे जण विचारतात की श्रीयंत्राला रोज धुवायचं का, रोज हे करायचं का, तर रोज त्याला धुतलं नाही. अगदी तुम्हाला सांगते, मोठे मोठे ज्योतिष तज्ज्ञ जे आहेत, जे मोठे मोठे उपासक आहेत, जे जे स्वतःचे ते आहेत, ज्यांना ह्यातली जास्ती माहिती आहे, ते स्वतः सांगतात की रोज तुम्हाला त्याला धुवून ठेवायचे, ते देव नाहीये, ते आसन आहे देवांचं. त्यामुळे अगदी तुम्हाला रोज धुवून ठेवायची गरज नाही. एका ठिकाणी स्थापित करून तुम्ही त्यावर रोज कुंकुमार्चन करू शकता. मग मी काय करते, शुक्रवारी सुरू करते आणि पुढच्या गुरुवारपर्यंत करते, मग शुक्रवारी परत त्याला क्लीन करून करते. कधी कधी दोन तीन दिवसांनी पण करते. कारण काय होतं, त्यावर पण मग ते कुंकू टाकून टाकून ते कुं कुंकूच्या केमिकल्समुळे किती तुम्ही शुद्ध कुं कुंकू वापरलं ना तरी त्या केमिकलमुळे काय होतं, त्याचा कलर बदलतो. मग ते परत व्यवस्थित क्लीन करते. आता मी ह्या गुरुवारपासून, आता ह्या मार्गशीर्ष महिन्यात ही गोष्ट मी गुरुवारपासून करणार आहे. म्हणजे ह्या गुरुवारी मी कुंकुमार्चन सेवा करणार आहे. परत रोज मी जी कुंकुमार्चन सेवा देवासाठी देवाच्या समोर पूजेच्या वेळेस करते तर ते करणार आहे. आणि त्यानंतर मग दर गुरुवारी जेव्हा पूजा मांडणी करणार त्यावेळेस त्याचं ते चेंज करणार, त्या सगळ्या गोष्टी करणार. तर बघा, प्रोसेस कशीही असो, स्टेप्स कशाही असो, गोष्टी कशाही असो, मनातली श्रद्धा तुम्ही किती मन लावून करताय महालक्ष्मीला, हे महत्त्वाचं असतं की तुमच्या मनात हिनी असं केलंय म्हणून तुम्ही केलं का, किंवा तिने तसं केलंय म्हणून तुम्ही केलं का, तर असं नाही. तर तुमच्या मनात भावना काय आहे, तिने केलं म्हणून नाही, तर तुम्ही तुमच्या मनात काय इच्छा आहे ते बघून ती तुम्हाला फळ देत असते. बाकी त्याच्या मागे कुठलाही असा वेगळा हे नसतो. त्याचबरोबर आपल्या कर्माची फळं आपल्याला मिळत असतात. त्यामुळे कोणाला कोणाला काही लव गोष्टी लवकर मिळतात, कोणाला कोणाला काही गोष्टी उशिरा मिळतात. त्यामुळे अगदी एवढं सगळं करूनही तुम्हाला फळ मिळत नसेल तर थोडं थांबा, तुमचेही दिवस लवकरच येतील. कारण तुम्ही तुमचा बँक बॅलन्स आहे, तुम्ही तुमचा जो जो आपण म्हणतो ना की जो घडा आहे तो छान गोष्टींनी भरत आहात. जेव्हा तुम्ही कर्म करता तेव्हा वाईट कर्म आणि चांगले कर्मांचे दोन घडे असतात, त्यामध्ये दोन्हीपैकी ज्याचा पलडा जास्ती असतो त्यावर तुमचे पूर्ण तुम्ही जे भोगता ते त्याच्यावर ठरलेलं असतं. त्यामुळे तुम्ही ही गोष्ट लक्षात घ्या आचर तुमच्या आचरणामध्ये, तुमच्या विचार आचारामध्ये थोडा बदल आणा, ज्याच्याने तुमचे चांगले कर्म घडत राहतील आणि वाईट कर्मांवर त्याचा पडदा पडेल आणि तुम्हाला लवकरात लवकर चांगले भोग भोगायला मिळतील, म्हणजे चांगले रिझल्ट्स बघायला मिळतील, त्याचे फायदे तुम्हाला बघायला मिळतील, अनुभव तुम्हाला येतील. तर ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती होती. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.